नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे होळी, तर होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज बनणार आहे आमच्याकडे पुरणपोळी, पण ते संध्याकाळी. आता फौजींना बी शिफ्ट आहे, म्हणजे बारा साडेबाराला त्यांनी ड्युटीला जातील, तर त्यासाठी मी साधा स्वयंपाक बनवून घेणार आहे. आणि रात्री ना ते थोडंसं दही आहे ना, त्याचा चक्का काढला होता मी, तर त्याचा श्रीखंड बनवणार आहे थोडंसं गोड, आणि त्यानंतर मग चपाती आणि बटाट्याची भाजी करणार आहे. तर चला तर मग स्वयंपाक करून घेते आधी मी आणि नंतर दाखवते तुम्हाला. तर जेवण वगैरे झाल्यानंतर त्यानंतर कपडे धुतले, भांडी वगैरे घासली. आता त्यानंतर आहे ना सकाळ संध्याकाळी आता हे करायची येळवण्याची आमटी, तर त्यासाठी मी मसाला भाजून ठेवते. कांदा घेतलेला कांदा भाजते आणि ती कोथिंबीर आहे ती पण थोडीशी परतून घेते. खोबरं मी आधीच भाजून ठेवलेलं आहे कूट करून त्याचं. तर कांदा भाजल्यानंतर मग बघू पुढचं, बाळ झोपले तोपर्यंत म्हटलं मसाला तर करून ठेवावा, नंतर मग चार पाच वाजता मग करायला लागायचं स्वयंपाक. फौजी पण गेले ड्युटीला आणि इशू बाहेर खेळतीये. तर इथे कांदा, कोथिंबीर आणि धने मी भाजून घेतलेले आहेत. तर भजी करण्यासाठी नंतर कांदा चिरून घेतलाय, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही मिरची आणि लसूण, ओवा आणि जिरे आणि कोथिंबीर मिक्सरमधनं काढून घेते. तर इथे ना हरभऱ्याची दीड फुलपात्र डाळ घेतलेली मी. त्याला आपल्याला जेवढं मला पाहिजे तेवढं पाणी टाकलेले आहे, हळद, थोडीशी मीठ आणि थोडं तेल टाकलेले. आता ह्याच्या पाच सहा शिट्ट्या काढून घेते बारीक गॅसवर. तर ही डाळ आहे ना मी दोन तीन तास भिजवली होती, तीन तास, आणि अशी झालेली आहे ती, आता शिजवून घ्यायची. तर छान असं इथं पाच शिट्ट्या काढून घेतलेल्या डाळीच्या, आणि डाळ पण छान शिजलेली आहे, एकदम छान अशी बारीक झालेली आहे, म्हणजे मऊसूत शिजलेली आहे. तर माझ्याकडे काही जाळी नाही आहे ती पुरणा पुरण यंत्र नाही ते पुरण वाटायचं, तर मी असंच आता गरम आहे त्यात डाळीला आहे ना ते हे स्मॅशर आहे त्याने स्मॅश करून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे सगळे. तर खूप छान होते अशी पण डाळ. तर ती तसली पुरणाची चाळी नाही आहे माझ्याकडं, त्याच्यामुळं मग मी ह्याच्यातच आहे ना त्याला आधी स्मॅश करून घेतलं आणि तसंच पुरणाला चटका दिला. तर ह्याच कुकरमध्ये आहे ना आता मी दीड फुलपात्र गूळ घेतलेला आहे आणि आता दोन दीड फुलपात्राला थोडंसं कमी गूळ घेतलेलं आहे. आता दोन चमचे त्याला साखर घालते, म्हणजे बरोबर दीड फुलपात्र मग हे होईल आपलं गोडीला प्रमाण. डाळीला जेवढी डाळ होती तेवढंच घेतलेलं आहे आणि डाळ एकदम बारीक करून घेतलेली आहे मी. आता चांगलं ह्याला परतून घेते, पुरणाला चटका देऊन घेते, साखर टाकते आधी.
लाईट गेली त्याच्यामुळं आता लाईट आल्यानंतर मी कंटिन्यू करते. इथं विलायची, सुंठ, बडीशोप आणि थोडंसं जायफळची पावडर केलेली ती पण आता टाकून घेते. आता पुरणाला चटका देऊन झालेला आहे, तोपर्यंत मी इकडे ना पीठ पण मळून ठेवलेले पोळ्यांसाठी. आता हे थोड्या वेळ भिजू देते, लाईट पण आल्यानंतर मग पोळ्या करते. लाईट आली त्यानंतर मी इथं घेतलेली येळवणीची आमटी करायला. तर सकाळ एक पातेलं घेतलेलं आहे मी, त्यामध्ये दोन पळी असं तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मी खोबरं भाजून घेतलं होतं थोडंसं, तर ते ते खोबरं त्यामध्ये घालते. खोबरं पण चांगलं आपलं परतून झालं की नंतर त्यामध्ये ना अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेते. तर ती पेस्ट पण आपल्याला आहे ना चांगलं भाजून घ्यायची, लसणाचा कच्चटपणा असा वास जाईपर्यंत. नंतर आपण जे वाटण केलं होतं कांद्याचं, कोथिंबीरचं तर आणि धने धने ते भाजून केलं होतं, तर ते पण ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आता मी. हे पण चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर आपले जे घरातले जे मसाले आहेत ना ते ह्याच्यामध्ये घालायचे. आणि मसाले घातल्यानंतर पण त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये मी किचन किंग मसाला घालते, त्याचबरोबर आपलं काळं तिखट, थोडीशी हळद आणि धने जिरे पावडर आणि थोडासा गरम मसाला घालून घेते. आणि ते पण मसाले चांगले परतायचे आणि मसाले करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि मग तेल सुटेपर्यंत ते सगळे मसाले परतून घ्यायचे त्या तेलामध्येच. तर छान आता इथं मसाले आपले परतून झालेत, त्याला तेल सुटायला लागले. तर आता हे जे येळवणं काढून घेतलं होतं आपण, तर ते मी ह्याच्यामध्ये सगळं घालून घेते. तर छान झालं होतं येळवणं. तर येतं येळवण्याची आमटी ना जरा पातळच असते, त्यामुळे ना मी त्याच्यामध्ये पाणी पण ॲड करते, मला जेवढं पाहिजे तेवढं आमटी करण्यासाठी. आणि नंतर त्यामध्ये मग चवीनुसार मीठ टाकायचं आणि आमटीला उकळल्यानंतर मग कोथिंबीर टाकायची वरतून. तर खूप छान झाली होती अशा पद्धतीने केल्यानंतर आमटी, येळवण्याची आमटी. तर सकाळीच मी सगळं घरं वगैरे धुवून घेतली होती. त्यानंतर जिथं होळी करायची ती जागा तिथली पण स्वच्छ करून धुवून वगैरे घेतली होती. फौजींची तर काय बी शिफ्ट होती, त्याच्यामुळं त्यांनी साडेनऊ दहा वाजता येणार होते, त्याच्यामुळं मी आणि इशूनी वगैरे होळी करून घेतली रात्रीच. तर ही दुसऱ्या दिवशी मी व्हॉइस ओव्हर करते. तर छान असं आपलं पुरण पण झालेलं आहे इथं मऊसूत, बिना चा ते पुन्हा पुरण यंत्राचं मी असं नुसतं स्मॅश करून घेतलेलं आहे, तरी पण इतकं छान बारीक झालं आहे आणि कणिक पण छान तिंबलेली आहे, छान झाली आता कणिक पण चांगली भिजलेली आहे. तर आता मी पोळ्या करून घेते त्याच्या, खूप छान पोळ्या पण झाल्या होत्या त्याच्या.
तर मी स्वयंपाक करायला लागले की इशूचं पण असतं की मला पण पीठ दे, मग तिला दिलं होतं मी. तर तिनेच पहिल्यांदा तिची छोटीशी चपाती केली होती. ती म्हणली की मला आधी माझी चपाती भाजून दे, मी खाणार आहे ती, म्हणून मी आधी तिची चपाती भाजून दिली आणि तोपर्यंत मी इकडं दोन निवद वगैरे भरून घेतले आणि एका पोळीचं पीठ पण त्यामध्ये असं थोडंसं पुरण भरून घेतलं मी आणि नंतर मग पोळ्या करायला लागले. आधी तिचंच भाजून दिलं, म्हटलं तिचं भाजून दिल्यानंतर मग ती नादी तर लागेल, तिकडं खात बसेल म्हणून. आणि बाळ पण झोपलेलं होतं, तोपर्यंत मग आवरून घेते म्हटलं पोळ्या. तर इथे मी पोळीसाठी उंडा करते. तर थोडीशी म्हणजे पिठाचा गोळा घेतला मी, त्याला असं वाटीसारखं केलं आणि त्यामध्ये ना असं पुरण असं गोल करून त्यामध्ये घातलं. छान असं भरपूर पुरण घालून पोळी केली होती मी. तर असं दाबून दाबून त्याला थोडंसं कडेने असं वरती आणायची कणिक आणि त्याच्यावरती थोडंसं पीठ टाकले, म्हणजे जेणेकरून ती पोळी आपली चिटकू नये आतमध्ये. आणि असं वरती कणिक आणून ते वर वरती असं थोडंसं पीठ जास्त असेल एक्स्ट्राचं तर काढून घ्यायचं आणि थोडंसं असेल तर तसंच राहून द्यायचं. तर मी जास्त होतं म्हणून काढून घेतलेलं आहे आणि तसंच एक उंडा पण आपला तयार झालेला आहे. आता इशूची इकडे चपाती पण भाजत आलेली आहे, तोपर्यंत मी हे जे निवद आहेत ना ते लाटून घेते. होळीसाठी निवद वगैरे केले होते, त्याचबरोबर घरात देवघरामध्ये केला, नंतर तुळशीला केलं. नंतर इशूला दिली तिची चपाती. त्यानंतर इथे आहे ना मी ते दोन निवद आहेत ना ते पण भाजून घेते आणि नंतर मग माझ्या पण पोळ्या आता लाटायला चालू करते. एक एक दोन उंडे पण इकडे भरून घेतलेले आहेत मी. सण म्हटलं की सगळ्यांच्याच घरी अशी धावपळ चालू असेल, जशी माझी चालू आहे तशी एकीकडे लेकरांना बघायचं, एकीकडे स्वयंपाक करायचं, सगळ्यांचंच तेच चाललेलं असेल, सगळ्या ताईंचं ते. आणि त्याचबरोबर सण म्हटलं की पोळी तर येणारच, पुरणपोळीचा स्वयंपाक तर असतो सगळीकडे. तुमच्याकडे पण कशी होळी साजरी केली तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथे ना छोटे छोटे निवद पण बघा किती छान फुललेले आहेत. तर छान झाल्या त्या पोळ्या पण आणि निवद पण खूप छान असं फुगले होते टम्म. तर इथे ना मी पोळी पण घेते, छान असं अद्दल म्हणजे असं थोडंसं हलक्या हातानेच लाटून घेते, जास्त भर देऊन ला. तर आता लाटून झालेली आहे माझी पोळी. तर आता भाजायला ठेवली आहे मी. आधी एक साईडने भाजून घेते आणि त्याच्यानंतर थोडीशी भाजून घे झाली की त्यानंतर पलटी करून घेते. तर छान अशा पोळ्या फुगल्या पण होत्या माझ्या. नाहीतर कधी कधी ना अशी एवढी टम्म सगळी अशी सगळ्या बाजूने फुगत नाही पोळी माझी, पण ह्या वेळेस ना खूप छान पोळ्या झाल्या होत्या, सगळ्याच फुगल्या होत्या आणि अशा मऊ मऊ झाल्या होत्या सगळ्या लुसलुशीत. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या करून घेते आता इथं.
तर पोळ्या पण करून झाल्या आणि येळवण्याची आमटी पण झाली. तर इथं भात लावलाय मी आणि इथं तळण काढायला घेतले आता मी. तर हे जे आहेत काही थोड्याफार कुरवड्या आणि ते पापड आणि ही साबुदाणा बटाट्याची चकली मी केलेली, ते आता एवढं तळून घेते. आणि त्याचबरोबर भज्याचं पीठ पण इथं मळून ठेवलेलं आहे, भजे पण काढून घेते लगेचच. त्या कुरवड्या पण नव्हत्या माझ्याकडं, वहिनीने दिलत्या येताना, म्हणून ते आता त्या कुरवड्या तर आहेत. तर ह्यावेळेस काहीच नाही आहे सामान उन्हाळ्याचं, त्यामुळं मी करायला लागले होते. पण आणखीन वातावरण तसं झालं, म्हणलं आता थोडे दिवस चांगलं कडक ऊन पडायला लागल्यानंतरच करावं. आता घेते आता हे तळून. स्वयंपाक झाल्यावर पूजेचं ताट तयार केलं मी आणि त्यानंतर होळी पण इथं करून ठेवली पाटीमध्ये. वरती जाऊन आम्ही होळी पण पेटवली आणि पूजा वगैरे करून घेतली आम्ही. आणि त्यानंतर मग जेवण वगैरे केलं. फौजी काय साडेनऊ दहा वाजताच आले. तर छान अशी पुरणपोळी, कटाची आमटी, दूध, भजी आणि पापडी आणि त्याचबरोबर भात पण केलेला होता. तर भात इथं ठेवायचा राहिलेला आहे. नंतर एक ताट केलं होतं, त्यामध्ये मी भात वगैरे ठेव. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याकडे पण कशी होळी साजरी केली तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भेटूया भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना.